Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतील तीन विद्यार्थिनींचा शिक्षकाकडून विनयभंग. किनगाव राजा पोलिसात गुन्हा दाखल. नराधम शिक्षकाला शोधण्यासाठी पोलीस पथक रवाना. बदलापूर व अकोल्यातील विद्यार्थिनींवरील अत्याचारांचे प्रकरण ताजे असतानाच बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील एका छप्पन्न वर्षीय शिक्षकाने तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या तीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या तिसऱ्या वर्गातील तीन विद्यार्थिनींना नराधम शिक्षकाच्या गैरवर्तणुकीला सामोरे जावे लागले आहे. या घटनेने बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील किनगाव राजा पोलिसात आरोपी शिक्षक खुशाल उगले विरोधात विनयभंगाचा तसेच पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर संतप्त गावकरी किनगाव राजा पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले असून आरोपी शिक्षकाला तातडीने कठोर शासन करण्याची मागणी करीत आहेत. किनगाव राजा पोलिसांचे एक पथक आरोपी शिक्षक खुशाल उगलेला शोधण्यासाठी रवाना करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या धक्कादायक घटनेनंतर पुन्हा एकदा शाळकरी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.